Dhule महानगरपालिकेतील वर्षानुवर्ष काम करणाऱ्या घंटागाडी व ट्रॅक्टरवर काम करणाऱ्या कामगारांना किमान वेतनासह इतर सुविधा त्वरित लागू कराव्यात या मागणीसाठी घंटागाडीवरील कामगारांचे बेमुदत आंदोलन सुरू झाले आहे. या आंदोलनात घंटागाडीवरील चालकांसह सहचालकांनी मोठा सहभाग नोंदवला आहे. Dhule महानगरपालिकेतील घंटागाडीवर व ट्रॅक्टरवर काम करणारे सर्व कामगार Dhule महानगरपालिका कामगार कर्मचारी संघटनेचे सभासद आहे. या कामगारांना किमान वेतन लागू करावे अशी मागणी करण्यासंदर्भात बैठक घेण्यात आली. या बैठकीत किमान वेतन देण्याचे मान्य करण्यात आले आहे. परंतु ट्रॅक्टरवर काम करणाऱ्या कामगारांना मात्र अद्यापही किमान वेतन लागू केलेले नाही. हे कृत्य कामगारांमध्ये भेदभाव करून कामगार कायद्याचे उल्लंघन करणारे आहे. सर्व कामगारांना दरमहा 7 तारखेच्या आत वेतन अदा करणे बंधनकारक असूनही वेळेवर वेतन अदा केले जात नाही. सर्व कामगारांना PF, ESIC, कायदेशीर रजा, गणवेश, हँडग्लोव्ज व गनबूट आदी साहित्य सुविधा उपलब्ध करून द्याव्यात. प्रलंबित असलेल्या या प्रश्नांवर सकारात्मक निर्णय घ्यावा आणि ट्रॅक्टरवर काम करणाऱ्या कामगारांना किमान वेतनासह इतर सुविधा त्वरित लागू कराव्यात या मागणीसाठी आजपासून सर्व कामगार व त्यांच्या कुटुंबियांसह महानगरपालिका कार्यालयासमोर काम बंद आंदोलन करतील असे स्पष्ट करण्यात आले. निवेदनावर राज्याध्यक्ष C2 doctor DL Karad, comrade Tukaram Sonje, secretary comrade Ramesh Jagtap, comrade अध्यक्ष Shankar Jadhav, general secretary comrade Siddharth Deore, Akash Damodar, Sunny Pawar, Valmik Raju Jadhav, Yogesh Pathare, Rahul Londhe, Manoj Karade, Raju Kamble, Arjun Akhade, Manoj Gurav आदी अनेक पदाधिकाऱ्यांची नावे आहेत.
पालिकामध्ये कंत्राटी ठेकेदार चिराग खान देवा लोणारी यांनी 15 मार्चपासून ठेका घेतलेला होता. आम्ही पाठपुरवठा Dhule महानगरपालिका, कलेक्टर ऑफिस, SP office, कामगार आयुक्त ऑफिस यांना एक वर्षापासून सतत आम्ही पाठपुरवठा करत आहोत. या पाठपुरवठा करण्यामध्ये आम्हाला एक वर्ष झालं. एक वर्षानंतर शासन तरी कामगाराच्या पाठीशी खंजर कोपत पोटात खंजर कोपत आहे. आमची उपासमारीची पाळी आलेली, कारण एक वर्षापासून स्वयंभू ट्रान्सपोर्ट कंपनीनं ठेका घेतलेला होता 7 वर्षाचा. त्यांनी आम्हाला 2 महिन्याची साईट दिलेली होती, किमान वेतन तुम्हाला 2 महिन्यांनी लागू करू, परंतु त्यांनी 2 महिन्याच्या आतच त्यांनी ठेका रद्द करला त्यांचा. त्यांच्यानंतर चिराग खान आणि देवा लोणारी हे स्थानिक धुळ्यातले यांनी 15 मार्चपासून ठेका घेतला. त्याच्यानंतर आम्ही आयुक्त मॅडमला 30 तारखेला लेटर दिलं. त्या लेटरमध्ये आम्ही सांगितलं 1 जानेवारीपासून आम्ही बेमुदत संपावर उतरणार आहोत.
प्रशासनाला आम्ही वारंवार पाठपुरावठा करत असताना तरीसुद्धा आमचं एका वर्षापासून किमान वेतनचा विषय घेत नाही. म्हणून आज आम्ही प्रशासनाला त्यांच्या विरोधामध्ये उपोषण, बेमुदत उपोषण लावलेले आहे. तरी आम्हाला आमचे CITUचे अध्यक्ष डॉक्टर कराड साहेब यांच्या मार्गदर्शनाने आम्ही कायदेशीर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संविधानामध्ये नेमणूक करल्यावर सुद्धा तरी आम्हाला संघर्ष करणं पडत आहे. तर या संघर्षाला यश मिळवण्यासाठी संपूर्ण कर्मचारी हे बेमुदत संपावर बसलेले आहे. जय भीम. आमचे 130 कर्मचारी.